बघा, शाळेतील मुले व मुलीचे प्रमाण तीनास दोन, मुलापैकी पंचवीस टक्के मुले व मुलींपैकी वीस टक्के मुली शिष्यवृत्ती मिळवतात, तर शाळेतील किती मुले शिष्यवृत्ती मिळवणारे नाहीत असा प्रश्न. सोडवायचा कसा सर? लेकरांनो, शेकडेवारी, शतमान, टक्केवारीमध्ये शंभर ही संख्या गृहीत धरून उत्तरापरत पावलं टाकली जातात. उदाहरणार्थ शाळेचा पट, लक्ष द्या, शाळेचा पट म्हणजेच पटसंख्या, शाळेची पटसंख्या शंभर. या शाळेतील मुले आणि मुलीचं प्रमाण तीनास दोन, शतमान शेकडेवारी या प्रकरणात शंभर ही संख्या गृहीत धरून उत्तराप्रत पावलं टाकली जातात. म्हणजे आता मुला मुलीचं प्रमाण, इथं मुलं आणि इथं मुली यांचं गुणोत्तर प्रमाण गणित म्हणते तीनास दोन. मग किती मुली किती मुलं काढण्यासाठी हे गुणोत्तर अधिक स्वरूपात समोर हा शाळेतील पट पाच एक्स बराबर शंभर, एक्सला एकटं करा, शंभर कडे जाताना पाच भागीला एक्स म्हणजे काय, हा वीस न गेलेला भाग, मिळाल्या एक्सची किंमत गुणोत्तरात, अर्थात तीन गुणीला वीस म्हणजे काय साठ मुलं, दोन गुणीला वीस म्हणजे काय तर चाळीस मुली. आता गणित काय म्हणते लक्ष द्या. मुलापैकी मुलापैकी पंचवीस टक्के मुले आणि मुलींपैकी वीस टक्के मुली शिष्यवृत्ती मिळवतात. मुलापैकी मुलीपैकी म्हणजेच हे मुलं साठ, या साठ पैकी लेकरांना पंचवीस टक्के मुलं शिष्यवृत्ती मिळवतात अशी मांडणी करा. इथं या शून्यासाठी हा शून्य, पाच दोन्ही दहा, पाच पाच पंचवीस, बेतिरी सहा, तीन गुणीला पाच अर्थात पंधरा मुलं शिष्यवृत्ती धारक, पंधरा मुलं शिष्यवृत्ती धारक मुलीपैकी वीस टक्के मुली शिष्यवृत्ती मिळवतात. मुलीपैकी म्हणून या चाळीस पैकी मुली चाळीस आहेत, किती वीस टक्के मुली शिष्यवृत्ती मिळवतात अशी मांडणी करा. या दोन शून्यासाठी हे दोन शून्य कपात, चार दोन्ही आठ मुली शिष्यवृत्ती मिळवतात. आठ मुली शिष्यवृत्ती धारक. आता प्रश्न विचारला की किती मुलं शिष्यवृत्ती मिळवणारे नाहीत. शिष्यवृत्ती धारक असलेले मुलं पंधरा, मुली आठ. लेकरांनो लक्ष द्या. शिष्यवृत्ती धारक मुले पंधरा, मुली आठ, पंधरा आठ तेवीस. किती मुले शिष्यवृत्ती मिळवणारे नाहीत? शाळेची पटसंख्या शंभर पैकी तेवीस मुलं आणि मुली शिष्यवृत्ती मिळवतात. ही वजाबाकी म्हणजे प्रश्नाचं उत्तर. हे सत्याहत्तर म्हणजे सत्याहत्तर टक्के हे या प्रश्नाचं उत्तर. लेकरांनो, शेकडेवारी शतमान या प्रकरणात शंभर ही संख्या गृहीत धरून उत्तराप्रत पावलं टाकली जातात. किती मुलं शिष्यवृत्ती मिळवणारे नाहीत? सत्याहत्तर टक्के हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेला आहे. ओके. शेकडेवारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.